नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात आपण? मजेत असाल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता एक नवीन योजना आणलेली आहे. ही योजनेमध्ये शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे नवीन ट्रॅक्टर. ट्रॅक्टर योजना अशी आहे, ही ट्रॅक्टर तुम्ही पेट्रोल डिझेलचे नसून तर इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टर आहे. याने आता यांचं उद्घाटन केलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाईव्ह आहे. चला मग.
इन्व्हेस्टमेंट तेवढीच आणि उत्पन्न डबल. इथं तर मला वाटतं उत्पन्न 10 पटीने आहे, 10 पटीने जास्त आहे फायदा. त्यामुळे नक्की हा शेतकऱ्यांना वरदान ठरेल. त्यामुळे खरं म्हणजे आता पर्यावरणाच्या दृष्टीने आपण सगळी बरीच वाहनं जी आहेत ही इलेक्ट्रिकवर कन्वर्ट करतोय. आपल्याकडे ठाण्यात बसेस पण आल्या, इलेक्ट्रिक बसेस, मुंबईला इलेक्ट्रिक बसेस आल्यात, महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिक बसेस आल्यात, इलेक्ट्रिक फोर व्हीलर आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, पण ट्रॅक्टर हा पहिल्यांदा आलेला आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी एक.